अरे आप्पा, आज ये चल पत्ते घालायला, जाम पासा आलाय आपल्याकडं.
ये चल मग.
हे मी आलो आप्पा 20.
ये 50 आलो.
ये घे 200.
कारण निलेश, 1 रुपयाचा चॉकलेट खाणारा माणूस तू आज डायरेक्ट 200 रुपये चालतोय. पैसा आला तरी कुठून एवढा तुझी क हा?
तुला माहिती नाही का लाडकी बहीण योजना?
काय रे, मला बरा माहित नाही अजून.
अरे तुला माहित नाही तू लाडकी बहीण योजना? एकनाथ शिंदे साहेबांची झाली कृपा म्हणून डावात लावतोय आज मी मोठ्या मोठ्या रुपा.
अरे असं आहे का? मला माहितच नव्हतं. थांब आता मला ऐकूनच पैसे जाऊन घेऊन येतो घरून. बँकेतून पैसे आले, बँकेत आपल्याला पैसे आले, आई बँकेतून पैसे आले, आई बँकेतून पैसे आले, आई.
ए, आप्पा थांब, आप्पा थांब.